अध्यात्मिक समन्वय आघाडी ठाणे शहर व भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानाचं आयोजन करण्यात आलं असून शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये येथे उपस्थित राहून महाशिवरात्री साजरी केली. सर्वत्र महाशिवरात्रीचा उत्सव हा मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा होतोय. अनेक जण या दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. सर्व भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये प्रचंड अशी भाविकांची गर्दी उसळलेली आज पाहायला मिळाली. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करणं हे अत्यंत शुभ असं मानल्या मानलं जात असल्यामुळे अनेक भाविक मंदिरामध्ये जाऊन भगवान शिवशंकराची पूजा करून दर्शनाचा लाभ घेत आहेत. याच पार्श्वभूमीवरती अध्यात्मिक समन्वय आघाडी ठाणे शहर भारतीय जनता पार्टी आयोजित महाशिवरात्रीनिमित्त होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानाचं आयोजन ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे करण्यात आलं होतं. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये हा होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान यज्ञ सोहळा संपन्न झाला. यामध्ये एकशे एक्कावन्नहून अधिक जोडप्यांनी सहभाग नोंदवला. आचार्यजी आशिष कुमार यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली हा होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान येथे संपन्न केला. महा भाजपाच्या ठाणे शहर आध्यात्मिक समन्वय आघाडीच्या संयोजक अश्विनी पटवर्धन, दिलीप नामजोशी यांच्या संयोजनाखाली हा उपक्रम येथे राबवण्यात आला. यावेळी आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. सकाळी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर महाकुंभ येथील पवित्र त्रिवेणी संगमातील जल देखील या ठिकाणी भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी देखील धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती भाजपाचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी दिली. तर यावेळी भाजपा आमदार संजय केळकर यांनी आपल्या कुटुंबियासमवेत येथे उपस्थिती दर्शवली. भाजपाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी तसेच मान्यवरांनी येथे उपस्थिती लावली. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान सोहळा येथे संपन्न झाला.
नमो वीर्याय च तप्याय च नमो मेघाय च विद्युत्याय च नमो वाच्याय च वृक्षाय च नमो
नमो वात्याय च रेक्म्याय च नमः वास्तव्याय।
पृथिवी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्ष च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे।
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण महाशिवरात्रीनिमित्त होमात्मक लघुरुद्र अभिषेक याचं आयोजन केलेलं आहे आणि आपण बघतो की दरवर्षी फार मोठ्या संख्येने भक्तगण या इकडे कोपिनेश्वरच्या दर्शनाला येत असतात. त्याचबरोबर या होमात्मक लघुरुद्र अभिषेकमध्येही मोठ्या संख्येने लोक सहभागी झालेले आहेत. प्रामुख्याने याच्यामध्ये विशिष्ट वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या समाज घटकातली लोकही म्हणजे धर्म पंथ याच्या व्यतिरिक्त जाऊन आपण या होमामध्ये, या अभिषेकामध्ये सामील झाला पाहिजे. या पद्धतीने सगळेजण या इकडे महादेवाच्या आरतीसाठी, महादेवाच्या अर्चनेसाठी सामील झालेले आहेत. या इकडे आवर्जून जे लोक प्रयागराजला जाऊ शकले नाहीत, ज्यांना त्रिवेणी संगममध्ये पाण्याचं त्या तिकडे डुबकी देऊन गंगा मातेचं दर्शन घेता आलं नाही, त्यांच्यासाठी या इकडे आम्ही कलशामधने त्रिवेणी संगममधलं पाणी लोकांच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. हा एक लोकांच्या भावनेचा विषय आहे, हा भक्तीचा विषय आहे. त्या दृष्टिकोनाने एक लोकांना त्यांच्या आयुष्यात सर्व दृष्टीने आनंद भेटावा, सुख सुखसमृद्धी भेटावी या दृष्टिकोनाने या पूजेचं, या महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक हे सामील झालेली आहेत.
आज महाशिवरात्रि के दिन आध्यात्मिक समन्वय आघाड़ी एवं माननीय श्री एडवोकेट निरंजन डावखरे जी ने यहाँ थाने में जो सामूहिक लघुरुद्र का अनुष्ठान किया है, जिसके कारण सभी थाने वासियों को पूरा वातावरण शिवमय बन गया है. लोगों को शिव जी का पूजन, कर्म, लघुरुद्र करने का मौका मिला है. जो लोग प्रयागराज जाके महाकुंभ में स्नान नहीं कर पाए, उनके लिए महाकुंभ से लाए हुए त्रिवेणी संगम का जल से स्नान एवं अभिषेक कराया गया है. तो ये लोगों को घर बैठे ही त्रिवेणी संगम का अभिषेक, यज्ञ और रुद्राभिषेक सभी चीज का फायदा निरंजन जी और उनकी टीम के कारण हुआ है. मैं उनको बहुत बहुत बधाई देता हूँ और ऐसे ऐसे शुभ कार्य करने के लिए उनको प्रेरणा देता हूँ.